नमस्कार, मी संगीता वेताळ. प्रसिद्ध लेखक सुनील पवार यांनी लिहिलेल्या एका कथेचे वाचन मी इथे करते आहे. कथेचे नाव आहे मांजराचार अर्थात मांजर पुराण. तर ही कथा आहे एका मांजरीची आणि तिच्या दोन पिलांची. अर्थात ते शीर्षकावरून तुम्हाला कळालंच असेल, पण सुरुवात करावी म्हणून तुमच्या कानी घालतो इतकंच. तर झालं असं की त्या रात्री जेवण आटपून मी सज्जात म्हणजेच गॅलरीत शतपावली करत असताना एक मांजर जिन्यावरून मजल्यावर येताना दिसली. वेळ साधारण रात्रीचे अकरा वाजले असतील. त्या मांजरीला पाहून मी मनात म्हणालो, अरेच्चा, ही मांजर इकडे काय करते आहे? म्हणजे यापूर्वी मजल्यावर मांजर आलेली कधी पाहिली नव्हती, म्हणून भाबड्या मनाला प्रश्न पडला इतकंच. त्या मांजरीला पाहून मी काही क्षण शतपावली थांबून बाजूला झालो आणि त्या मांजरीला पाहायला लागलो. ती काही वेळ माझ्या घराच्या दाराजवळ रेंगाळली आणि पुढे जाऊन शेजारच्या घराबाहेरील चप्पल ठेवण्याच्या कपाटात शिरली. ते पाहून माझ्या भाबड्या मनाला पुन्हा प्रश्न पडला की ही मांजर कपाटात का घुसली असावी? उंदीर तर नसेल ना? पण वाटत तर नाही. तसं असतं तर खुडबुड झाली असती, पण तसंही काही दिसलं नाही. मग काय कारण असावं? व्यायली तर नाही ना? बहुतेक तसंच असावं असा विचार करत मी पुन्हा शतपावली सुरू केली आणि पूर्णही केली. पण तरीही ती मांजर तिथून बाहेर आली नाही. हे पाहून माझी खात्री पटली की तिची नक्की त्यात पिल्लं असणार. मग त्याच विचाराच्या तंद्रीत मी घरात आलो. सौला म्हणालो, अगं ऐकतेस का? आपल्या शेजाऱ्यांचा तो चपलेचा स्टँड आहे ना, त्यात ना एक मांजर जाऊन बसली आहे. बहुतेक तिनं तिथे पिल्लं घातली असणार. मी आपला सहज तर्क व्यक्त केला तशी सौ म्हणाली, अरे बापरे, म्हणजे आता मजल्यावर घाण करणार ती आणि ती कोण निस्तरणार? त्यावर मी म्हणालो, अगं मी फक्त शंका व्यक्त केली आहे आणि पिल्लं घातली तर घातली, आपल्या दारात तर नाही ना, मग तू कशाला काळजी करते आहेस? तू झोप आता, सकाळी पाहू. असं म्हणून मी पुन्हा एकदा लेखनात व्यस्त झालो. दुसऱ्या दिवशी उठल्या उठल्या सौ बातमी देत म्हणाली, अहो तुम्ही म्हणत होता ते बरोबर होतं, त्या मांजरीनं दोन पिल्लं घातली आहेत. पण मग हे शेजाऱ्यांच्या का लक्षात आलं नाही?
यावर मी म्हणालो, आता हे मला कसं माहीत असणार? एक काम कर, शेजाऱ्यांनाच तू विचार, म्हणजे खुलासा होईल. त्यावर ती म्हणाली, अहो मी विचारले सुद्धा, तर ते म्हणाले की दोन दिवस आम्ही बाहेरगावी गेलो होतो, कपाटाला कडी नसल्यामुळे ती कदाचित आतमध्ये शिरली असणार. तिच्या या वाक्यावर मी म्हणालो, मग झाले ना आता शंकेचे समाधान. आता ते शेजारी आणि ती मांजर बघून घेतील आपापसात, आपण कशाला उगाच आपलं डोकं खपवायचं. यावर सौ पुन्हा म्हणाली, अहो पण पिल्लं खूप लहान आहेत हो, अजून डोळे पण उघडले नाहीत, आणि त्यांनी तिला जर बाहेर काढलं तर? तिच्या या वाक्यावर मी गमतीनं म्हणालो, मग तू घरी आणून ठेव त्यांना, त्यात काय? माझ्या अशा बोलण्यानं चिडून सौ म्हणाली, इथे आपल्या मजल्यावर मांजर आली आहे, यावरून शेजारी किती तुतू मयमय होईल हे तुम्हाला माहित आहे का? मला त्याची चिंता पडली आहे आणि तुम्हाला थट्टा सुचतीये. तिला चिडलेली पाहून मी नरमाईनं म्हणालो, अगं ती मांजर आहे, आपल्या पिलांना ती सहसा एका जागी ठेवत नाही, किमान दोन तीन ठिकाणी तरी फिरवते. आज ना उद्या ती इथून निघून जाईल, तू उगाच चिंता करत बसतेस. मी आपलं सामान्य ज्ञान पाजळलं. माझ्या या खुलाशानं बहुतेक तिचं समाधान झालं असावं. आमची चर्चा होऊन दोन दिवस झाले असतील नसतील, तिसऱ्या दिवशी मी सकाळी नाश्ता करत असताना मांजर दारात दत्त म्हणून हजर. तिला पाहून माझ्यातील भूतदया जागृत झाली. साहजिकच मी माझ्याकडचे पावाचे काही तुकडे सहज तिला खाऊ घातले. इतक्यात सौ म्हणाली, अहो तिला सवय काय लावताय, खायला मिळालं की ती इथून हलणार नाही. त्यावर मी म्हणालो, नाही ग, एकदा का तिनं इथून पिल्लांना हलवलं की मग ती कशाला येईल इथे. शिवाय आता तिची पिल्लं लहान आहेत ना, मग त्यांचं पोषण व्हायला तिला आहार हवा. माझ्या उत्तरावर ती म्हणाली, ते बरोबर आहे, पण अशानं ती सारखी दारात येत राहणार. त्यावर मी म्हणालो, येऊ दे ग, किती दिवस येणार, काही दिवसांचा तर प्रश्न आहे. आज ना उद्या ती इथून जाणार हे नक्की. आणि काय आहे ना, मुक्या प्राण्यांना खायला दिल्यानं पुण्य वाढतं म्हणतात. मी तिच्या देवभोळ्या स्वभावाला हळूच गोंजारलं. तसं तिचंही मन विरघळलं आणि ती शांत झाली. आणखी दोन चार दिवसात मांजर बरीच सरावली. आता तर तिला इतर घरातून पण खाणं मिळायला लागलं. त्यात आमच्या सौची भर पडली. मग काय, सकाळी दार उघडलं की प्रथम मांजर दर्शन ठरलेलं.
आता तिला कितीही हाकललं तरी तशीच ढिम्म असायची आणि हातात खाण्याची वस्तू दिसली की तिची म्यावम्याव सुरू व्हायची. कधी कधी खायला देऊन सुद्धा तशीच म्यावम्याव करत बसायची. अशा वेळी सौचा पारा चढायचा आणि मग ती तिला हकलायला जायची. पण निर्ढावलेली मांजर ती तिला काही दाद देत नव्हती. तेव्हा मग मीच हळूच सौला म्हणालो, अगं ती अशी जाणार नाही, तिच्या अंगावर पाणी शिंपड, मग बघ एक क्षण सुद्धा थांबणार नाही तुझ्यासमोर. नशीब माझं सामान्य ज्ञान इथं कामाला आलं आणि मांजरीला पळवायचा तिला उत्तम मार्ग सापडला आणि मीही सुटकेचा निश्वास सोडला. तसा अलीकडे प्रत्येक घराच्या मजल्यावर हाच अनुभव येत होता. पण छोट्या पिल्लांकडे पाहून ते सुद्धा मांजरीचा मांजराचार म्हणजेच शिष्टाचार पाळत होते आणि मांजरीची दादागिरी म्हणजेच म्यावम्याव सहन करत होते. आले दिवस असेच जात होते. काही दिवसात ती दोन गोंडस पिलं बाहेर येऊन खेळायला लागली आणि इथून खऱ्या अर्थाने रामायणाला सुरुवात झाली. पिलच ती, त्यांना स्वच्छ भारताचा किंवा स्वच्छ बिल्डिंग अभियानाचा गंध कुठून असणार नाही का? त्यांच्या खेळण्या बागडण्याबरोबर मजल्यावर घाण करणं ओघानं आलंच. आता मात्र त्यांची घाण साफ करण्यावरून शेजाऱ्यांमध्ये तू तू मैमय व्हायला लागली आणि माझे कान माझी सौ खायला लागली. या वादातूनच न जाणे कुठूनशी आलेली ही मांजर ज्यांच्या चपलांच्या कपाटात होती त्यांची खाजगी मालमत्ता झाली. म्हणजे बाकीच्या शेजाऱ्यांनी ती केली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कालपर्यंत त्या मांजरीला खाऊ घालणारे शेजारी आता त्या मांजरीपासून आपली जबाबदारी झटकायला लागले. सुदैवाने भांडणात आमच्या सौनं तोंड घातलं नाही, कारण ती पिल्लं आमच्या दारापर्यंत कधीच आली नव्हती. खरं तर मुख्य भांडण समोरासमोरील दोन घरामध्येच व्हायला लागली होती. बाकीचे शेजारी त्यात असून नसल्यासारखे होते. आणि एके दिवशी तर समोरासमोरील दोन घरात मांजरीवरून कडाक्याची भांडणं जुंपली. ती इतकी विकोपाला गेली की ज्याच्या दारात पिल्लं होती ते परोपरीनं समोरच्या कुटुंबाला समजावून सांगत होते की ती मांजर आम्ही पाळलेली नाही, पिल्लं लहान आहेत म्हणून तिला हक्कललं नाही. पण समोरचे कुटुंब ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. शेवटी त्यांनी ताबडतोब पिल्लांना तिथून बाहेर काढून तळमजल्यावर त्यांना सोडायला सांगितलं. मग काय, नाईलाजाने त्या कुटुंबाला पिल्लांना सोडण्याचा निर्णय घ्यावा लागला. त्याप्रमाणे त्यांनी त्या पिल्लांना मांजर तिथे नसताना खाली सोडलं. साहजिकच मांजर परतल्यावर तिला पिल्लं न दिसल्याने तिनं आकांत सुरू केला.
ती मांजर रात्री अपरात्री येऊन शेजाऱ्यांच्या दोन्ही घरांसमोर रडारड करायला लागली. बरं, त्या मांजरीला खाली पिलांजवळ सोडलं तर ती पिल्लांना जवळ घेईना. एकीकडे पिल्लांचा आकांत तर दुसऱ्याकडे मांजरीचं विव्हाळणं, असं हे चक्र तीन दिवस सतत चालू होतं. ते थांबण्याचं कुठे चिन्ह दिसेना. बिचारी मांजर दिवसा सर्वांच्या दारात आळीपाळीनं मलूल चेहऱ्याने बसून राहत होती. हे पाहून सौ म्हणाली, अहो काहीतरी करा ना, बिचारीनं खाणं पिणं सोडलंय, शिवाय पिल्लांना सुद्धा जवळ घेत नाही, काहीतरी उपाय असेल ना यावर? त्यावर मी माझे पुन्हा सामान्य ज्ञान पाजळत म्हणालो, यावर एकच उपाय, तो म्हणजे त्या पिल्लांना पुन्हा जागेवर आणून ठेवणं. ती पिल्लं पुन्हा जागेवर आली तरच ती त्या पिल्लांना स्वीकारेल, अन्यथा नाही. आणि जर का तिला तिची पिल्लं इथे असुरक्षित वाटली तर ती स्वतःहून इथून त्यांना घेऊन जाईल. तोपर्यंत सर्वांना कळ काढावी लागेल. पिल्लं घाण करतील तेव्हा विना तक्रार साफ करावी लागेल, तरच शक्य आहे. त्यावर सौ म्हणाली, अहो तिच्या पिल्लांच्या रडण्याचा परिणाम त्या कुटुंबावर सुद्धा झालाय, ते पण हळहळत आहेत. मी बोलून बघते त्यांच्याशी, बहुतेक सकारात्मक काहीतरी प्रतिसाद मिळेल. त्यावर मी म्हणालो, ठीक आहे, बघ प्रयत्न करून, पण नंतर तू सुद्धा कुरकुर करायची नाही हं. पटत असेल तर हो पुढे, नाहीतर. ती हसली आणि म्हणाली, हो नक्की. सुदैवानं तिचा प्रस्ताव दोन्ही शेजाऱ्यांना पसंत पडला आणि मांजरीमुळे त्यांच्यात आलेला दुरावा पुन्हा मिटला. सर्व मताने पिलं सुद्धा स्वगृही परतली आणि विशेष म्हणजे मांजरीनेही ती लगेच स्वीकारली. अशी ही साठा उत्तराची कहाणी सुफळ संपूर्ण झाली. मांजरीची पुण्याई फळाला आली आणि ती पुन्हा पहिल्यासारखी नॉर्मल झाली. कालपर्यंत एका कुटुंबाची प्रॉपर्टी असलेली मांजर आता सार्वजनिक झाली. लोक म्हणतात की मांजर आपल्या पिल्लांना चार ठिकाणी फिरवते आणि अशी कोणतीही चिन्ह या मांजरीच्या बाबतीत मला तरी अजून दिसून आलेली नाही. बहुतेक असुरक्षिततेची भावना तिच्या मनातून पूर्णतः निघून गेली असावी. इतर ठिकाणांपेक्षा तिला आमच्या मजल्यावर अधिक सुरक्षित वाटत असावं. न जाणो त्या मांजरीनं असं काय लिंबू फिरवलं की बिल्डिंग मधले सगळे शेजारी तिला आणि तिच्या पिल्लांना इथून सोडायचा विषयच विसरून गेले. चला आता मी पण विसरतो, म्हणजे इथेच थांबतो. ती मांजर सुद्धा मला केव्हापासून न्याहाळते. बहुतेक मी तिच्यावर लिहितोय हे सुद्धा तिनं जाणलं असावं. तुर्तास मी मांजर पुराण इथेच थांबवतो. काही नवीन घडामोडी घडल्या तर पुढचा अध्याय घेऊन लिहायला घेतो. तोपर्यंत धन्यवाद.